तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आणि आज आपण चा झाडावर चढणार आहे जांभळीच्या, जांभळ काढणार आहे. तर असाच कंटिन्यू ब्लॉग बघा आणि आवडला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला आपण आता जांभळ काढू आणि तुम्हाला झाड दाखवतो कसं काय. तर आता आपण बघा, तुम्ही बघत असाल तर जांभळ किती लागलेले आहेत आणि आपण आता वर चढू आणि जांभळे काढू. तर चला. तर मित्रांनो, आता झाडावर चढू आपण, चला. तर चला पब्लिक, चढू आता आपण वर. अयम्मा, चढाय भीती वाटते मित्रांनो, रिस्क घेतोय लय, मोबाईल हातात आहे. तुम्हाला वाटत असेल ही सोपं आहे पण लय अवघड आहे. तुम्ही खाली तर बघितलं ना, मला दाखवतो बघा काहीच, खाली बघा कसं हे झाड दिसत नसेल म्हणून त्यावर चढतोय आपण. आणि तुम्हाला दाखवतो तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तर जांभूळ किती लागलेले आहेत हे बघा. हे बघा कसली काय काय आहेत, इकडं पण या साईडला पण आहेत. चला आपण वर चढू, वर न जाऊ आता. चला मित्रांनो, रिस्क घेतोय मोबाईलची, मोबाईल वरनं पडला वरनं तर चितडच. चला तुमच्यासाठी. तुम्ही बघा कसली जांभूळ आहेत, काही भंगार.
चला आता पिशवीत काढू. चला आता पिश तर मित्रांनो आता पिशवीत काढतो जांभळं आणि डायरेक्ट आता खाली भेटू. पिशवी तुम्हाला दाखवतो किती भरतील किती नाही. तर चला बाय बाय. तर मित्रांनो आपण आता जांभळं काढलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो. काही पिशवी एवढी भरून काढल्यात किंवा या का गड काढलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एवढीच आम्ही जांभळं काढलेली आहेत. कसली मस्त जांभळं आहेत. आपण एक खाऊन बघू. हम्म. गोड आहेत छान. भेटलं पण एक नंबर. आणि आपण तर अशी बाहेर घ्यायला गेलो का जांभळं तर खूप महाग आहेत. आपल्या इथं झाड आहे त्याच्यामुळे आपल्याला काही वाटत नाही. शहरातली माणसं लई विचार करत नाही पैशाची, पण खायला भारी असतात, चांगलं असतात. तर चला आपण साधारण जांभळं काढले आहेत बरीच. आणि व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि साईडचं बेल आयकॉन पण दाबा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला आता आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटू नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला बाय बाय.